राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे हे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यव्यापी दौऱ्यावर होते. सोमवारी तटकरे हे सोलापूर शहराच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी इच्छा भगवंताच्या मित्रपरिवाराच्या वतीने प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी सोलापूर तुळजापूर रोडवर शेकडो कार्यकर्त्यांच्या मोटारसायकल रॅलीने प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचे हलगाच्या कडकडाटात, ढोलीबाजाच्या आवाजात, फटाक्यांची आतिषबाजी करत भला मोठा हार, शाल, मखमली टोपी, पुष्पगुच्छ देऊन भव्य दिव्य असं स्वागत केलं. तसेच यावेळी महाराष्ट्र राज्य महिला आयोग अध्यक्ष तथा राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांचे देखील किसन जाधव यांनी स्वागत केलं. याप्रसंगी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड, माजी नगरसेवक पैगंबर शेख, राष्ट्रवादी महिला जिल्हा पदाधिकारी रुक्मिणी जाधव, राष्ट्रवादी महिला उपाध्यक्षा प्रमिला स्वामी, राष्ट्रवादी शहर सरचिटणीस लक्ष्मी आठवले, मीना गायकवाड, राजेश्री गायकवाड, सुनीता बिराजदार, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष उमेश जाधव, सागर कांबळे, सचिन पिसे, शिवानंद बंडगर, अमोल लकडे, अमोल जगताप, किरण शिंदे, माणिक कांबळे, वसंत कांबळे, माऊली जरग, ऋषी येवले, हुलगप्पा शासम, उत्कर्ष गायकवाड, महादेव राठोड, जयेश शिवा पाटकर, किरण शिंदे, फिरोज पठाण, आनंद गाडेकर, काशीनाथ होळकोटे, शहाजहान शेख, समद मिस्री, हारून शेख, बाबर सय्यद आदीसह असंख्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.